हॅलो, नमस्कार. मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये नाश्त्यासाठी मिश्र डाळीचे आप्पे बनवणार आहोत. हे आप्पे खायला खूपच टेस्टी लागतात आणि अगदी हलके फुलके होतात आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण एक चटणीही बघणार आहोत, तीही वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथं आप्पे बनवण्यासाठी दोन कप तांदूळ घेतले आहेत. ज्या कपने तुम्ही तांदूळ घ्याल त्याच कपने एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे, एक कप पोहे घेतले आहेत. पोह्यांमुळे आप्पे एकदम लुसलुशीत होतात, त्यामुळे पोहे वापरा तुम्ही. आणि इथं पाऊण कप मी उडीद डाळ घेतली आहे. आता इथं अर्धा कप मुगाची डाळ घ्यायची आहे. आता तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने हे मेजरमेंट घेऊ शकता. आप्पे एकदम जाळीदार होण्यासाठी इथं अर्धा चमचा मेथी टाकली आहे मी. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स केलेलं साहित्य आपण एका पातेल्यामध्ये घेणार आहोत. आता हे सर्व आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो डाळीमध्ये किंवा तांदळामध्ये कचरा असेल तो निघून जाईल. आता हे मी एक दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी ओतून आपल्याला पाच ते सहा तास भिजण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे भिजण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर साधारण पाच ते सहा तास झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय डाळी आणि तांदूळ एकदम व्यवस्थित भिजले गेले आहेत. आता हे मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे वाटून घेताना ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाहीये. जसं आपण डोशाचं पीठ वाटून घेतो त्याच पद्धतीने हे वाटायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर हे पीठ ठेवायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व आपल्याला हे व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. आता हे भिजत घालताना डाळ आणि तांदूळ मी बारा वाजता भिजत घातले होते आणि संध्याकाळी सात वाजता हे मी डाळ तांदूळ वाटून ठेवले आहेत. आता हे पीठ आपल्याला रात्रभरासाठी असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते फुललं जाईल. आता सकाळ झाली आहे, तुम्ही बघू शकताय पीठ एकदम व्यवस्थित टमटमीत फुगलेलं आहे, अगदी जाळीदार असं पीठ हे फुललेलं आहे. पीठ भिजवताना आपण त्याच्यामध्ये सोडा किंवा बेकिंग पावडर याचा कोणताही उपयोग केलेला नाहीये, तरीही हे पीठ एकदम हलकं फुलकं आणि जाळीदार बनलं आहे. आता आपण ह्या पिठापासून आप्पे बनवणार आहोत.
आता आप्पे बनवताना आपण सर्व पीठ घेणार नाहीये, आपण थोडंसं पीठ घेऊन ते आप्पेसाठी तयार करणार आहोत. इथं मी पीठ मला लागेल तेवढं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे, दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत, दोन तीन बारीक चिरलेल्या मिरच्या आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला लागणारी आपण चटणी बनवून घेणार आहोत. इथं खोबरं घेतलं आहे, फुटाण्याची डाळ घेतली आहे, शेंगदाणे त्याची सालं काढून घेतली आहेत, मिरची घेतली आहे आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत, कोथिंबीर टाकणार आहोत आणि इथं मी तीन ते चार चमचे दही टाकलं आहे. दह्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे मी आता मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता आपल्याला एक तडका बनवून घ्यायचा आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा उडीद डाळ टाकायची आहे, मोहरीचा तडका द्यायचा आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, लाल सुकी मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि एक हिरवी मिरची मी इथं कट करून टाकली आहे. आता हा तडका आपल्याला चटणीवरती टाकायचा आहे. तर आपली चटणी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता जे आपण आप्याचं पीठ बनवून ठेवलं होतं त्याच्यापासून आपल्याला आप्पे बनवून घ्यायचे आहेत. आता आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपण जे पीठ बनवलं आहे आप्याचं ते आप्यापत्रामध्ये एक एक चमचा सोडायचा आहे. ज्यावेळी आपण आप्पे भाजायला ठेवू त्यावेळी गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे आप्पे खालून जळणार नाहीत. आता त्याच्यावरती झाकण ठेवून हे दोन मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता एका साईडनं आप्पे व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता हे पलटवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटात आप्पे बनवून तयार होतात. तर आता हे सर्व मी पलटवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय दोन्ही साईडने आप्पे एकदम खरपूस भाजले गेले आहेत. तर आप्पे आणि चटणी खाण्यासाठी तयार झाली आहे. एक आप्पे मी तुम्हाला इथं तोडून दाखवते. आतून एकदम जाळीदार आप्पे झालेले आहेत आणि खायलाही खूपच टेस्टी झाले आहेत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.